मनमाड कामगार विकास सेना तर्फे फरहान दादा खान यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवात साजरा. नाशिकच्या मनमाड येथील महाराष्ट्र नगरपालिका कर्मचारी कामगार विकास सेनाच्या वतीने संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा शिवसेनेचे युवा जिल्हाप्रमुख फरहान दादा खान यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनमाड नगरपरिषद कर्मचारी यांच्याकरिता बिर्ला I hospital, Ashoka hospital Nashik, Manmad उपजिल्हा रुग्णालय मनमाड यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या आरोग्य तपासणी शिबिरात विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग नोंदवून आरोग्य तपासणी करून घेतली. सदर शिबिराचे उद्घाटन नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांच्या हस्ते संपन्न झाले. दरम्यान शिबिरात नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी, बीपी, शुगर, रक्त तपासणी इत्यादी करण्यात आल्या. कर्मचाऱ्यांचे गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात येऊन यात एकूण साठ विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र व शील्ड देऊन गौरवण्यात आले. फरहान दादा खान यांना संघटनेचे वतीने अध्यक्ष किशोर अहिरे, कार्याध्यक्ष जॉनी जॉर्ज, सचिव तुषार बोराडे, प्रमुख सल्लागार निलेश सपकाळे, किरण आहेर, नितीन पाटील, मनोज मगर, भारत वाघ, संतोष चव्हाण, अविनाश कटारे, सतीश कांबळे, मटरू चुनियान, प्रदीप धैंगान, बाबूजी झारखंडे आदी विविध पदाधिकारी यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, शहरप्रमुख मयूर बोरसे, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, शिवसेना पदाधिकारी यांच्यासह नगरपरिषदेचे विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थितीत होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, राजेंद्र धैंगाण, मनमाड.